पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त एकतीस मे रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीमुळे तरुणाईचा उत्साह शिगेला पोहोचला होता. डीजेच्या तालावर संपूर्ण तरुणाई नाचत होती. यावेळी सोलापूर शहरातील अनेक मंडळ मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर धनगर बांधवांनी आनंद लुटला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.